होय हो, पहिल्या लोकांचं जेवण कसं असायचं?
काय, आतापर्यंत कुठल्याच नवरा बायकोची 36 गुणा जुळली नाहीत, पण हा फाकड्या 36 भाकऱ्या खायचा.
36 भाकऱ्या?
हा, 36 भाकर. 1000 काडब्याची पेंडी बांधायचो. पाणी कधीच पित नव्हतो, फक्त दूधच.
फक्त दूधच?
हा, दूधच. 4-5 लिटर दूध पाजायचं.
पण होय, एवढं कसं काय खायचा?
अरे काम थोडं आहे का, त्याच्यामुळे मांदळ खायचो आणि हागलो तर बांध भरून हागायचो. त्याच्यामुळे आमच्या गावात बांधावरून कुणाची भांडणच व्हायची नाही, कोण बांधच पोखरत नव्हतं. अरे हट हट, सो सो, आईला या गारीच्या दोन पिलं नेली काय? ए ए बांडगुळा, लक्ष दे की तिथं. 35 मक्याची कणसं आणि दोन वाप्यातले शेंगा एकटा खायचा हा नाना पाटील.
होय ना ना, तुमच्या एवढ्या खाण्यानं बाकीचा गाव अख्खा कुपोषित होत असेल.
ए शेमनराव.
वामन.
हा तीच वामनराव. अरे माझ्या पोटाला लागतंय तेवढं खायचो, काम तेवढं होतं ना. अरे एक मूठ मारायचो आणि अख्ख्या विहिरीतलं पाणी हलवायचो.
काय?
अरे एक मूठ अशी पाण्यात हाणायचो आणि अख्ख्या विहिरीतलं पाणी हलवायचो. तळा सकाट विदाऊट फकाट. बरं जाऊ दे बाबा, तुला काय काम धंदा नाहीत, मला गुरं सोडायच्यात अजून. काय तुम्ही एक लावले तुमच्या आईचा दाना जरा.